JCI Chikhli city यांच्यातर्फे आयोजित आज रक्त आरोग्य तपासणी शिबिर आम्ही आयोजन केलेलं आहे. या रक्त तपासणी शिबिरमध्ये टोटल 9 ते 10 प्रकारच्या पूर्ण तपासणी होणार आहे. याच्यामध्ये ज्याची पूर्ण टोटल कॉस्ट 5600 ते 6000 रुपये लागतात, ही आम्ही फक्त 950 रुपयात ही पूर्ण रक्त तपासणी करून देणार आहे. याच्यामध्ये लिपिड प्रोफाईल्स, किडनी टेस्ट आणि थायरॉइड, शुगर अशा भरपूर प्रकारच्या टेस्ट याच्यामध्ये आम्ही इन्क्लूड केलेल्या आहेत. जे आपल्या बॉडीमध्ये असतात त्या पूर्ण आम्ही टेस्ट इथे यांना पूर्ण रिपोर्ट आम्ही उपलब्ध करून देणार आहेत. तर हे जे आयोजन आहे हे JCI Chikhli city यांच्या तर्फे आणि सेवार्थ हेल्थ केअर सर्व्हिसेस यांच्या सहकार्याने आम्ही हे आयोजित केलेलं आहे.
तर आपण दैनंदिन जीवनामध्ये रोजच्या खानपिनाचा जो आहार आहे आणि आरोग्याकडे या ठिकाणी काळजी होत नाही, त्या संदर्भामधून आपण हे आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे का?
हो, नक्कीच. आता सध्याच्या कंडिशनमध्ये सगळे इतके व्यस्त आहेत आपल्या व्यापारामध्ये, आपल्या कामामध्ये, स्ट्रेसमध्ये आहेत, तर सध्या याच्याकडे, शरीराकडे जनरली लोक एवढे इम्पॉर्टन्स देत नाही, एवढी प्रायोरिटी देत नाही. तर त्या दृष्टीने हे अत्यंत आवश्यक आहे. जनरली ब्लड डोनेशन कॅम्प भरपूर होतात, पण चेकअप कॅम्प फार कमी होतात. तर आपण त्या अनुषंगानेच हा कॅम्प ठेवलेला आहे, जेणेकरून सर्वसामान्यापर्यंत हा लाभ पोहोचायला पाहिजे आणि स्वस्त दरात आपण हा ठेवलेला आहे, जेणेकरून त्यांना चांगल्यात चांगली म्हणजे सर्व्हिस भेटायला पाहिजे, मेडिकल फॅसिलिटी अवेलेबल भेटायला पाहिजे. त्या दृष्टीने आपण हा कॅम्प ठेवलेला आहे JCI Chikhli सिटीद्वारे आणि ह्या कॅम्प निमित्त आपण जनसामान्यापर्यंत आपण पोहोचू आणि त्यांना लाभ देऊ.
आपला काय मानस आहे किंवा JICच्या माध्यमातून कोणकोणते विविध उपक्रम आपण भविष्यामध्ये या ठिकाणी राबवणार?
आपण बऱ्याच प्रकारचे उपक्रम याच्या अंतर्गत घेणार आहेत, जसे मेडिकल झाले आहेत, एज्युकेशन रिलेटेड झालेले आहेत, पीपल म्हणजे लोकांना सर्विंग करणं, काही आवश्यक निडी गोष्टी त्यांना प्रोव्हाइड करणं, अन्नदान करणं, या सगळ्या भविष्यात उपक्रम चालू होणार आहे. JCI सिटीचा हा पहिला उपक्रम आहे ऍक्च्युली ब्लड हेल्थ चेकअप कॅम्पचा. आता इथून सुरुवात जी झाली आहे ते आता भविष्यात अजून फुलणार आहे.
मैं दीपा अग्रवाल, JCI Chikhli city president. हमने JCI Chikhli city में आज ब्लड चेकअप कैंप रखा था. उसमें हमें चिखली का बहुत हमने आज चिखली में ये ब्लड चेकअप कैंप रखा था. जो 5000 के टेस्ट है वो 950 रुपये में थी. 75 से 100 जन आए, हमको बहुत अच्छा रिस्पांस मिला. चिखली सिटी ने बहुत अच्छा रिस्पांस दिया हमारे आज चिखली JCI Chikhli city camp में ब्लड चेकअप.
सर, आज हे जे शिबिर या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे, त्या संदर्भामध्ये काय म्हणतो?
हा, नमस्कार. मी संस्थापक अध्यक्ष, सेवार्थ हेल्थकेअर सर्व्हिसेस, वाशिम. आरोग्य शिबिर आणि रक्त शोधन करण्याचे महत्वाचे कारण असे की आजकालच्या धावपळीच्या युगामध्ये विविध रुग्ण आजारी पडतात आणि जीवघेणे आजार आटोक्याला येतात. त्यामुळं प्रत्येक शरीराची रक्त तपासणी करणे गरजेचं आहे. एक्झाम्पल म्हणून सांगतो, एक डायबिटीज मलायटस आहे, जर आपल्याला 2-3 वर्ष आधीच माहीत पडेल तर आपण त्याविषयी जनजागृती करून किंवा आहारामध्ये योग्य ते ऍडिशन करून आपण त्यावर नक्की त्या आरोग्यावर नियंत्रण करू शकतो. जसं की लिव्हर आहे, किडनी आहे, हृदय आहे, हृदयरोग आहेत, अटॅक वगैरे येण्याचे प्रमाण, ह्या ज्या काही गोष्टी आपल्याला न चुकता बघायला मिळतात किंवा अचानक येणारे जे आजार असतात, ते आजारावर योग्य औषध उपचार करून आपण त्या आजाराविषयी नक्कीच एक पाऊल पुढे घेऊन त्या आजारावर मात करू शकतो. यासाठी हे आरोग्य शिबिर JCI group Chikhli यांच्यातर्फे आयोजित केलेलं आहे. खूप चांगल्या प्रकारे चिखली या रहिवासी किंवा इथल्या रुग्णांनी चांगला प्रतिसाद दिला. यासाठी सर्व सेवार्थ हेल्थकेअर सर्व्हिस त्यांचे आभार व्यक्त करतो. असेच आरोग्य शिबिरे दैनंदिन जीवनामध्ये दररोज प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये राबवले पाहिजे, जेणेकरून कुठल्याही क्षेत्रातील लोकांना जीवघेण्या आजारापासून याला नियंत्रण आणता येईल.
तर या ठिकाणी ऋतूंचा बदल या ठिकाणी होतोय आणि आरोग्याच्या संदर्भामध्ये सुद्धा या ठिकाणी खानपानाच्या माध्यमातून विविध आजार उपलब्ध या ठिकाणी दिसत आहे.
हा हा त्याच हा ऍक्च्युली धावपळीच्या युगामध्ये जसं की विविध वातावरणामध्ये जे शेती पोषक आहार आहेत, जसं की पहिले.
संदर्भामध्ये आपण